पूर्णादर्वी परापती सुपूर्णा पुनरापद वस्तेन विकीर्णाय समर्जं शतकृतो स्वाहा सर्व वै पूर्ण स्वाहा.
नारायण नमो नारायण अण्णा माऊली नारायण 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 नारायण नमो नारायण अण्णा माऊली नारायण. श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री गुरुदेव दत्त, विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री टेंबे स्वामी महाराज की.
वर्ष झालं मांडी घालून बसता येत नाही, त्यांचा सुद्धा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आणि तो पाय आता गुडघ्यामध्ये वळत नाही. तशा पद्धतीत त्यांनी अण्णांना धावा केला की अण्णा मला या सगळ्या संकटातून मला बाहेर काढा, मला भक्ती करायची, मला नारायणपूरला यायचंय. म्हणून अण्णांनी त्यांच्याकडून ज्ञानबोधाचं सर्व वक्तृत्व त्यांच्याकडून करून घेतलं आणि आज ज्ञानबोधाचं पारायण आपण सर्वजण त्यांच्याकडून ऐकत असतो. म्हणजे हे सर्व जे काही आहे ते अण्णांच्या ताकदीचं, अण्णांच्या भक्तीचं आणि अण्णांच्या शक्तीचं प्र-, प्रतीक आहे. म्हणून आपण सुद्धा म्हणून आपण सुद्धा त्याचप्रमाणे आपलं सर्व आळस बाजूला सारून आपण चिकाटीने कुठलाही प्रसंग आला तरी त्या
अण्णा माऊली नारायणा नारायण नमो नारायणा सद्गुरु माऊली नारायणा नारायण नमो नारायणा सद्गुरु माऊली नारायण.
एकच निश्चय करायचा आहे की मी कशाही परिस्थितीत असली तरी असलो तरी मला दत्त महाराजा अण्णांची सेवा शेवटच्या श्वासापर्यंत माझ्याकडून करून घ्या, ही एकच आपण इच्छा परमेश्वराला मागितली तर आपल्याला आनंदच आनंद तयार झाल्याशिवाय राहणार नाही, असा यातला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या सगळ्या.